नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बिग बॉस मराठी पाचचा पर्वाचा विजेता सुरज चव्हाण यांना महाराष्ट्रातून भरभरून प्रेम दिलं. यंदाच्या सीझनच्या सुरुवातीपासून प्रेक्षकांनी सध्या साध्या भोळ्या सुरज चव्हाणला डोक्यावर घेतलं. याचमुळे ते बिग बॉस शोचा विजेता ठरला. बिग बॉसमध्ये गेल्यानंतर सुरज चव्हाण चाहत्यामध्ये मोठी वाढ झाली. बिग बॉस जिंकल्यानंतर बारामतीकर सुरज चव्हाणला अजित पवार यांनी घर बांधून देण्याची घोषणा केली. यानुसार सध्या सुरज चव्हाणच्या घराचं काम जोरदार सुरू आहे. या कामामध्ये सुरज चव्हाण स्वतःही मेहनत करताना दिसत आहे. घर बांधण्याची साठी सिमेंटच्या गोण्या उचलताना सुरज चव्हाणचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. यानंतर त्यावर नेटकऱ्यांना कौतुकाचा वर्षाव होत आहे. घर बांधण्यासाठी सूरजने स्वतः उचलल्या सिमेंटच्या गोण्या. बिग बॉस विजेता सुरज चव्हाण सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आला आहे, ज्यामध्ये तो घर बांधण्यासाठी कामगारासोबत सिमेंटच्या गोण्या उचलताना दिसत आहे. सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व स्तरावरून सूरजचं कौतुक होत आहे. बिग बॉस विजेता झाल्यानंतरही सूरजचे पाय अजूनही जमिनीवर आहेत असं म्हणत अनेकांनी कौतुक केलं आहे. सूरजनं नेटकऱ्यांनी केलं कौतुक. एका फे फेसबुक पेजवर सूरज हा व्हिडिओ शेअर करताना त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं आहे, माणसाने मिळणाऱ्या यशाचा उपयोग करावा तर असा. सुरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर अनेकांनी त्याचे कौतुक केले. त्याला भरभरून प्रसिद्धी मिळाली, पण मिळालेली प्रसिद्धी डोक्यात न जाता सूरजने प्रामाणिकपणे मातीशी नाळ जोडून आहे. सूरजचं स्वप्न होतं की आपण स्वतःचं घर असावं आणि आता ते स्वप्न पूर्ण देखील होत आहे. त्याचं घर बांधत असताना तो जातीने त्यात त्याला जितकं शक्य होईल तितकं कामगारांना मदत देखील करत आहे. सूरज लॉरीमधून आणलेल्या सिमेंटच्या गोण्या उचलून कामगारांच्या पाठीवर देण्यास मदत करत आहे. सूरजचा हा स्वभाव नेटकऱ्यांना भावला आहे. देव करो आणि लवकरच सूरजच्या स्वप्नातले घर पूर्ण हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.